बस खाली, खाली बस.
खाता येत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
गरम आहे पण.
पूर्ण घास की घास.
हम्म. बस बस, खूप गरम आहे.
अरे लय भारी आहे.
थंड झाली ना खाते मी. आता ॲसिडिटी झाली.
जरी इकडे, तरी इकडे. अच्छा, तू बसेल ना? बस खाली, बस खाली, बस खाली बस. आता कांदा कांदा. घरची काय भाजी मला तिथे दाखवी नाही झाली मला.
घरी काय बनवलं घरची भाजी?
घरची काहीच नाही बनवली.
मग ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक ठीक.
हेच खात नाही. एवढी शिमला मिरची मी पहिल्यांदा बघितली. मला कांदा पण खायचं.
हा, ठीक आहे, ठीक आहे. बदलला मला कांदा मी तुला कांदा. कांदा खा जा आणि आणि इथं सांड येऊ.
इथे टाक. जे सांडलंच म्हणून.
मग तू चड्डी घाल बरं आणि तू जीन्स रात्री 11 पर्यंत बाहेर.
पप्पा, लय थंडी वाटते, प्लीज घालू द्या प्लीज.
नको. टाकू थोडं लिंबू?
काय? थोडं.
बस.
बस.
तरी तुला
हो. ते इतकं नसतं बसू.
यार बसू इकडे ना मग.
कांद्यासाठी मी लांब गेलेलं. पप्पा पप्पा पप्पा, खिचडी पण नाही खायची.
कांदा नाही का तुला?
मला खिचडी नाही, मला बिर्याणी हवी.
मग तू मला बोलला का नाही? मी आणलेच नाही बिर्याणी. सांगू मी आता ऑर्डर करू?
नको नको.
ऑर्डर करू का?
हम्म.
अच्छा, जो सकाळी उठेल माझ्याबरोबर तो लवकर येईल माझ्याबरोबर, पहिले सांगा.
कुठे?
मी कुठं घेऊन जाणार तो पहिले सांगा.
त्या कुठे पण?
कुठेही. पहिले का सांगू मी?
पण तुम्ही उठत नाही मग. पण तुम्हीच उठत नाही.
हा बरं ठीक आहे, बघतो मी सकाळी. हं. आंबाली थंड करू का थोडी? आंबाली थोडी तरी थंड कर म्हणतो मी.
हाय, मला नाही खायचं.
एक चमच टाकली, दुसरी चमच टाकली तुला. ती थंड तुला खायला लागणार तुला.
मला भूक नाहीये, मी अगोदरच जेवले.
एक चमच दुसरा.
नाही.
जमत नाही.
लोणचं देऊ थोडा? लोणचं, लोणचं त्याच्याबरोबर छान लागतो.
लोणचं नाही.
पापड लोणचं सगळं खाल्लं पाहिजे, चव लागते. थोडं देऊ?
हम्म.
आवडत नाही.
बरीला माझ्या एक घास तरी खायला लागेल.
हो का?
लोणचं नाही, खिचडी. हा का जीभ लाव, जीभ लाव. बघ इकडं बघ, दादानं खाल्लं माझ्या. बघ इकडं बघ. लाव. बस का जरा.
पण थोडं आंबट लागलं.
चपाती मग.
चपाती आणि खिचडी कॉम्बिनेशन काय?
ते मम्मी काय भाजी बनवली काय ग? शांत बसायचं. अच्छा. आता रात्रीचं कशाला लवकर पाहिजे?
उद्या सुट्टी ना?
हा.
हम्म. उद्या लवकर कोण उठणार आहे?
मी.
अच्छा. किती वाजता उठणार?
एनिथिंग.
म्हणजे लवकर उठणार की उशिरा उठणार जायला मग परत?
लवकर.
अच्छा. उद्या जाऊया ना कुठंतरी बाहेर. काय हो?
तुझं बंद झालं का?
नाही, चालू आहे. दर्श, तुला मॅडमने अभ्यास काय दिलाय?
मॅडमनी आज मी गेलो नव्हतो.
हम्म. कालचा झाला का पूर्ण?
का हसतंय मला? काय झालं? कमेंट करा ना मला, म्हणजे छान करते व्हिडिओ की नाही करत. माझ्या यूट्यूब फॅमिली, प्लीज मला कमेंट करून सांगत जा, छान झाला ताई म्हणून. आणि आमचं गाव विचारत होता तुम्ही, आमचं गाव परभणी आहे. मला कमेंट आलेले की तुम्ही कुठे राहताय. आम्ही परभणीला राहतो. परभणी आमचं गाव आहे.
मम्मी, जेवायला ये.
जेवा तुम्ही, माझं जेवण झालंय. माझं जेवण, आमचं जेवण झालंय.
ये.
झालं माझं जेवण.
लागलं का नाही गं?
हं?
मी लागलं.
नाही झालं.
नाही, आता थांब, ठेवते. तुम्ही जेवा ना, काय झालं?
जेवण, तू ये ना.
हां.
तुला नाही तर चल दे. जेवा तू.
हं? हं?
जेवायला ये.
येते.
ये लवकर.
येते, थांबा, माझे लाईक्स वाढतायत.
हम्म. 6 ते 7 मध्ये करतो लाईक व्हिडिओ लाईक.
पप्पा.
हो.
आता उद्या सुट्टी आहे ना.
ये लवकर. ये, काय करते मस्त पैकी. दादा मी संपून टाकेल.
नाही, खावा तुम्ही, मला नाही खायचे.
ये.
नको, खरंच नको.
बस बस बस, थांबत बस.
ये तर.
नको.
अरे ये तर. या हो मॅडम.
मॅडम नाही हो.
या.
आणि मला सपोर्ट करा असाच.
येस.
तुमच्या सपोर्टाशिवाय काही नाही आहे.
येस.
प्लीज.
ठीक आहे.
तुला
नाही दिसत आहे. नाही. नाही.
येणार मग तसं नाही. रात्रीचं नाही लाव करायचं.
बंद कर. करू का? थांब जरा, आता 12 जण आलेत एकदम. 4 लाईक्स झाल्या. Thank you. हे बघा माझा मुलगा छोटासा. Thank you. एकच. थांब एक मिनिट, माझे लाईक वाढतं. थांब जरा. लाईक वाढतात, तुम्ही दिसत नाही अजिबात. तुमचं जेवण झालं का?
आवाज नाही.
आमचं जेवण झालं दादांना. बघा मला हसताय ती. थांबा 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 जरा थांबा.
झालं का? भरलं की नाही आता ते? नाही. बंद करू.
बरं, मग काय?